मलकापूर येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. तीन मुली शाळेत जात असताना लाल रंगाच्या स्विफ्ट डिझायर कारमधील तिघांनी एका मुलीचे अपहरण केले. मलकापूर पोलिसांना घटनेची माहिती प्राप्त झाली. आरोपीचा शोध घेण्यासाठी मलकापूर पोलिसांचे पथक आरोपीचा पाठलाग करण्यासाठी रवाना झाले. पुढील असलेले बोराखेडी तसेच बुलढाणा पोलिसांनी नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केले. त्यानंतर बोराखेडी पोलीस स्टेशन येथील आता अमोल खराडे व गणेश सूर्यवंशी यांनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बुलढाणा रोडवरील मिर्झा ब्रदर्स येथे आरोपींच्या गाडीचे टायर फुटले आणि त्यांनी गाडीतून पळ काढला. मात्र त्यांच्या मार्गावर असलेल्या बोराखेडी येथील पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले व पोलीस ठाण्यात आणण्यात आले. बोराखेडी पोलीस ठाण्यात काही काळ वातावरण तणावाचे निर्माण झाले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी देखील बोराखेडी पोलीस स्टेशन येथे भेट दिली. त्यानंतर तिन्ही आरोपींना मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे पोलिसांच्या बंदोबस्तात रवाना करण्यात आले. अपहरण करणार हे तिन्ही आरोपी राहणार माजलगाव, बीड जिल्ह्यातील आहेत. सय्यद शाकेर वहाब वय 20 वर्ष, इमान शिकिल्लोद्दीन सिद्दीकी वय 20 वर्ष, उबेद अहमदुल्ला पठाण वय 19 वर्ष असे या आरोपीचे नाव आहे. यांच्या विरोधात अपराध क्रमांक 635/25, कलम 137(2), 3, 5, 74 BNS सह कलम 8, 12 पोस्कोनुसार मलकापूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हे अपहरण कशासाठी करण्यात आले हे मात्र अद्याप समजू शकले नाही. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मध्ये अपहरणाचा एक प्रकरण समोर आलं आहे. काय नेमकी घटना आहे ही?
सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट VDI गाडीमध्ये तीन इसमांनी एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठाणे जे आहेत, बोराखेडी, बुलढाणा, त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखेडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
एकूण तीन आरोपी आहेत.
कुठचे आहेत
ते प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्यात येईल.
ओके.